सिद्धनाथ मंदिरातील दैवी सोहळ्याची सांगता, भाविक समुदायाने अनुभवली आध्यात्मिक एकात्मता. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सिद्धनाथ मंदिरामध्ये नुकताच एकोणीस आणि वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंदिराचे शुद्धीकरण आणि प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचा यशस्वी आणि अत्यंत आध्यात्मिक समारोप झाला. दोन दिवसाच्या या सोहळ्यात स्थानिक भाविकांनी मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने भाग घेतला, ज्यामुळे एकतेची आणि आध्यात्मिक नवचैतन्याची भावना निर्माण झाली. एकोणीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता मंगलमय ध्वजारोहण समारंभाने या महोत्सवाची सुरुवात झाली. उगवत्या सूर्याच्या सोनेरी किरणांनी मंदिराचे आवार उजाळून निघाले आणि फडफडणाऱ्या पवित्र ध्वजाने धार्मिक विधींच्या प्रारंभाचे प्रतीक दर्शवले. त्यानंतर सकाळी दहा वाजता शांतता आणि आध्यात्मिक सुसंवाद निर्माण करणारा उदक शांती कार्यक्रम पार पडला, ज्यामुळे जमलेल्या भाविकांमध्ये शांत आणि पवित्र वातावरण निर्माण झाले. पहिल्या दिवसाचा हा एक महत्त्वाचा भाग म्हणजे देवतेच्या मूर्तीची पवित्र मिरवणूक. ऐतिहासिक अर्जुनेश्वर मंदिरापासून सिद्धनाथ मंदिरातील नवीन गर्भगृहापर्यंत या मूर्तीची यात्रा झाली. ही मिरवणूक परंपरा आणि आधुनिकतेचा एक आकर्षक संगम होती. पारंपरिक वाद्यांच्या मधुर स्वरांनी आधुनिक ध्वनी प्रणालीच्या सुरांशी जुळले, तर आकर्षक प्रकाश योजनेने संपूर्ण मार्ग उजाळून टाकला. डिजिटल स्क्रीनने भाविकांना या पवित्र प्रवासाचे जवळून दर्शन घडले आणि राजेशाही थाटातील घोडे, उमदे उंट आणि सुंदर रथाने या सोहळ्याला एक भव्यता प्रदान केली, ज्यामुळे मार्गावर जमलेल्या असंख्य भाविकांचे मन मोहून गेले. वीस एप्रिल रोजी आध्यात्मिक उत्साहाचा ओघ कायम राहिला. सकाळी आठ वाजता पवित्र होम हवन विधीने दिवसाची सुरुवात झाली. शुद्ध करणाऱ्या अग्नीच्या ज्वालांनी प्रार्थना आणि आहुती स्वर्गात पोहोचविल्या, ज्यामुळे एक शक्तिशाली आणि परिवर्तनकारी आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. यानंतर पवित्र अभिषेक विधी झाला, ज्यामध्ये देवतेच्या मूर्तीला पवित्र द्रव्याने स्नान घालून दैवी आशीर्वाद आणि कृपा केली गेली. या सकाळचा कळस म्हणजे मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा एक महत्त्वपूर्ण विधी आहे, ज्यामुळे देवतेच्या मूर्तीमध्ये दैवी शक्तीचा संचार होतो आणि यामुळे मंदिर आणि त्यांच्या निष्ठावान अनुयायांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला. भव्य सोहळ्याची सांगता दुपारी एक वाजता महाप्रसादाच्या वितरणाने झाली. सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन या सामुदायिक भोजनाचा लाभ घेतला, ज्यामुळे सिद्धनाथ मंदिराने जपलेला एकोपा आणि निष्ठेच्या मजबूत बंधनाचे सुंदर प्रतीक दिसून आले.
सिद्धनाथ मंदिराचा शुद्धीकरण आणि प्राणप्रतिष्ठा महोत्सव सामूहिक श्रद्धा आणि सामुदायिक भावनेचा एक तेजस्वी आदर्श आहे. उत्कृष्ट नियोजन आणि सर्वांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या सोहळ्याने निसंशयपणे भाविकांच्या मनात एक चिरस्थायी आध्यात्मिक छाप सोडली आहे, ज्यामुळे अर्जुनवाड शिरोळ तालुका प्रदेशातील एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आधारस्तंभ म्हणून मंदिराची भूमिका अधिक दृढ झाली आहे. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.